मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध हा Sanjana ला म्हणतो, हे बघ मला ही कामं करायला अजिबात जमणार नाही. त्यावेळी आता Sanjana म्हणते, गप्प बसा अनिरुद्ध, एक गोष्ट तुला सांगते, त्या दोघींशी कम्पेअर मला अजिबात करू नकोस. त्यावेळी तो म्हणतो, मग तू सारखं मला काम करायला का सांगतेस? तेव्हा आता त्या दोघांची भांडणं पाहून Kanchan इकडे म्हणते, अरे जरा गप्प बसा रे, नाहीतर त्या अगोदरच्या नवरा बायकोसारखे भांडणं कराल आणि हसं करून घ्याल. मला ना ह्या Sanjana वरच डाऊट येतो, तिनेच अनिरुद्धला काहीतरी टोचून टोचून बोलत असेल सारखं, असं म्हणून आता Kanchan Sanjana कडे रागाने पाहते. त्यानंतर Arundhati मिहिरला समीरन सर मल्लिका मॅडम हे दोघेही पुढे बोलवतात आणि सांगतात की तुमची डिश पर्सनली आम्हाला खरंच खूप आवडली. मला आता एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की तुमची डिश ना एवढी अप्रतिम होती, त्याचं प्रेझेंटेशन एवढं छान होतं की तुमच्याकडून आता खूपच अपेक्षा वाढल्या आहेत, त्यामुळे पुढच्या राऊंडमध्ये येताना अगदी तयारीनिशी यायचं. तेव्हा मिहीर Arundhati हो असं म्हणतात. त्यानंतर आता Arundhati आणि मिहीरला मागे उभं राहायला सांगतात. ते दोघेही तेथे जाऊन आपले उभे राहतात. तेव्हा अंकुश सर्वांना सांगतो, आता परीक्षक आपला रिझल्ट हे डिक्लेअर करतील, कारण आता कोणती जोडी पुढे जाणार आणि कोणती जोडी मागे राहणार हे सुद्धा ते आपल्याला सांगणार आहेत. तेव्हा आता मिस्टर अँड मिसेस लाडला पुढे यायला सांगतात. पुढची जोडी असते Sanjana आणि अनिरुद्धची. आता मल्लिका मॅडम त्या दोघांनाही पुढे बोलवतात. तेव्हा Sanjana ला आता आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा Sanjana आता पुढे आल्यानंतर जोराजोरात टाळ्या वाजवू लागते. मग आता दुसरीकडे यश देखील ती कॉम्पिटिशन पाहत असतो. इकडे आता अंकुश सर्वांना म्हणतो, प्रेक्षक हो, तुम्हाला आता असं वाटत असेल ना की या दोन जोड्यांना आम्ही पुढे का बोलवलं? त्यावेळी अंकुश आता पुढे म्हणतो, मला सांगताना अतिशय दुःख होत आहे की या दोन्ही जोड्या डेंजर झोनमध्ये आहेत. हे ऐकताच आता Sanjana ला मोठा धक्काच बसतो. त्यानंतर अंकुश म्हणतो की उरलेल्या दोन जोड्या आहेत त्या सेफ झोनमध्ये आहेत. हे ऐकताच आता सर्वांना आनंद होतो. सर्वजण आता Arundhati त्याचबरोबर मिहीरला चीअरअप करतात. तर Sanjana आणि अनिरुद्धच्या चेहऱ्यावर मात्र आता बारा वाजलेले असतात. दुसरीकडे यशला देखील आता प्रचंड आनंद झालेला असतो. नंतर अंकुश आता पुढच्या इन्स्ट्रक्शन देऊ लागतो की या दोन जोड्या आहेत ना डेंजर झोनमध्ये गेलेल्या, त्यातील एक जोडी ही पुढे जाणार आहे आणि एक जोडी इलिमिनेट होणार आहे. कोणती जोडी पुढे जाणार हे सर्व ठरवण्याचा अधिकार फक्त प्रेक्षकांचा आहे. आता वोटिंग लाईन आम्ही सुरू करत आहोत, तुमच्या आवडत्या जोडीला तुम्ही वोट देऊ शकता असं म्हणून आता अंकुश थांबतो. त्यावेळी अनिरुद्ध आता रागातच म्हणतो, आता जर प्रेक्षकांनी वोट नाही दिला ना तरीही चालेल, एकदाचा एलिमेंट झालो ना डोक्याचा ताप जाईल. मग आता तुझ्या निगेटिव्ह थिंकिंगमुळे हे सगळं काही होत असल्याचं Sanjana रागातच अनिरुद्धला म्हणते, जरा गप्प बस. इकडे Kanchan म्हणते, ओ तुमचा फोन द्या ओ मला. आप्पा विचारतात, हा माझा फोन आहे, कशाला हवाय तुला?
ती म्हणते की मला अनिरुद्धला वोट करायचं आहे, मग आता माझ्या फोनवरून अनिरुद्धला वोट मी करणारच नाही असं आप्पा म्हणतात. Kanchan भांडूनच तो फोन आप्पांकडून घेते आणि आरोहीचा देखील मागून घेते. आरोही म्हणते माझा फोन बंद आहे. Kanchan म्हणते मगाशी यशला मेसेज नव्हती करत का, आता लगेच तुझा फोन बंद झाला असं म्हणून ती दोन्हीही मोबाईल आता आरोहीकडे देत Sanjana अनिरुद्धला वोट कर आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मला दाखव वोट केल्यानंतर तू बरोबर करतीयस की नाही. तेव्हा आता आरोही तिच्या म्हणण्याप्रमाणेच करत असते. तर आप्पा आता कांचनवर ओरडतात. त्यानंतर जसं जसा वोटिंगचा वेळ संपत जातो तसतसं Sanjana अनिरुद्धच्या काळजाची धडधड वाढत असते. Mister Lad and Missus Lad हे दोघेही सुद्धा देवाकडे प्रार्थना करत असतात. त्यानंतर आता वोटिंग लाईन संपल्यावर अंकुश हा पुढे येतो आणि सर्वांना म्हणतो वोटिंग लाईन तर संपले आहे, रिझल्ट आपल्या हातात आहे. पुढच्या राऊंडमध्ये जाणाऱ्या जोडीचं नाव आहे अनिरुद्ध आणि Sanjana. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे सर्वांना खूपच आनंद होतो. अनिरुद्ध Sanjana एकमेकांना मिठी मारतात तेव्हा Sanjana तर जोरातच ओरडते. मग आता अनिरुद्ध Sanjana अनिरुद्ध Sanjana असं Kanchan खूप वेळ बोलत असते आणि मोठ्या मोठ्याने ओरडू पण लागते. तेव्हा सर्वजण तिला गप्प करतात. तर आता बाहेर गेलेल्या जोडीचं नाव असतं Mister Lad and Missus Lad. त्या दोघांनाही जरा वाईट वाटतं पण सर्वजण त्यांना समजवतात. काही वेळानंतर त्यांचा प्रवास संपतो. मग आता ते दोघेही घरी जायला निघतात. Arundhati त्यांना थांबवते आणि चार गोष्टी जरा समजावून सांगते. तुम्ही दोघेही एकमेकांना खरंच खूप सपोर्ट करत आहात. मिसेस लाड, तुम्हाला एक खरं सांगू का, खरंच तुम्हाला नवऱ्याची खूप साथ आहे, त्यामुळे तुम्ही खूप काही करू शकताय. मग अशी लुटूपुटूची भांडणं, छोटे छोटे वाद नका करत बसू. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही जे पदार्थ करत होतात ना ते खूप छान होते, अगदी टेस्टी होते. सासूबाईंना तर खरंच खूप आवडले. त्यावेळी मिसेस लाड म्हणतात खरंच का, मग आता तुमच्या सासूबाईंना आवडले पण परीक्षकांना नाही आवडले ना, असं मिस्टर लाड म्हणतात. Arundhati म्हणते नव्या जोमाने पुन्हा तयारी करायची, पुढच्या वर्षी या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा. तेव्हा पुढच्या वर्षीचं जाऊ द्यात, परंतु यावर्षी मिहीर आणि तुम्हीच ही स्पर्धा जिंकली पाहिजे असं मिस्टर लाड म्हणतात. Arundhati म्हणते मी जे सांगते ना ते लक्षात ठेवा, वाद घालायचा नाही. तेव्हा हो असं दोघेही अगदी समजुतीनेच म्हणतात. इकडे यश हा घरी काम करत असतो. तेवढ्यातच आप्पा, Kanchan आणि आरोही हे तिघेही तेथे येतात. त्याचवेळी आता यश म्हणतो या या घरात या. तो लगेच आरोहीच्या हातावर टाळी देतो आणि म्हणतो फायनली आई जिंकलीच आणि पुढच्या राऊंडमध्ये गेलीच, कारण आईचे हे प्रयत्न आहेत. तेव्हा आरोही हो म्हणते. मग आता Kanchan मात्र तेथे गाल फुगवून बसते. तेव्हा आता तुला काय झालं असं आप्पा तिला विचारतात. मग आता Kanchan म्हणते तुम्हाला कळतं की नाही हो काही, अहो तिथे किती छान छान पदार्थ बनवले होते, मला थोडेसुद्धा टेस्ट करायला नाही मिळाले. त्यावेळी आता आप्पा म्हणतात असं तिथे टेस्ट करायला देत नाहीत पदार्थ, ते जजेस टेस्ट करतात. तेव्हा आता Kanchan म्हणते त्या मल्लिकाबाई आहे ना तीच ते पदार्थ घरी घेऊन गेली असेल. आप्पा म्हणतात तसं नाही आहे. आरोही तेथे येते आणि विचारते आजी काय झालं. मग आता ती म्हणते मला ते पदार्थ खायचे होते. मग आता Arundhati ला मी सांगणार आहे काहीतरी बनवायला असं Kanchan म्हणते. त्यावेळी आप्पा म्हणतात तिला त्रास देऊ नकोस. तेव्हा आरोही म्हणते तुम्हाला काय खावंसं वाटतं ना ते सांगा मला, मी बनवते तुमच्यासाठी. तेव्हा ठीक आहे असं आता Kanchan म्हणते आणि बापरे मला खूप भूक लागली आहे असं आता पुन्हा ती म्हणू लागते. तेव्हा आरोही म्हणते हो बनवते मी तुमच्यासाठी काहीतरी. त्यानंतर आरोही म्हणते आता मी सर्वांसाठी स्वयंपाक बनवते, आईसुद्धा थकली असेल. मग आता Kanchan म्हणते हो हो बनव. यश म्हणतो मी सुद्धा तुझ्या मदतीला येतो चल. त्या Kanchan लगेच टोमणा मारते, बायकोला लगेच मदत करायला चाललास, देशमुखांकडील पुरुष सुधारले वाटतं. त्यावेळी आप्पा म्हणतात अगं मी तुला किती वेळा मदत केली, तुझं ना आपलं कितीही करा कधीच नाहीच असतं, मी कधीच मदत करत नाही असं तुला वाटतं. म्हणून ते कांचनलाही बोलतात. तेव्हा ती म्हणते गप्पा बसावं, नुसती आपली कटकट लावली आहे. दुसरीकडे अंकुश हा Sanjana ला म्हणतो तुला तर काहीच येत नाही ग. मग आता Sanjana म्हणते लिटरली मी घरी काहीच स्वयंपाक बनवत नाही, किचनकडे सुद्धा मी जात नाही, तुला अगोदरच सांगते. मग आता या कॉम्पिटिशनमध्ये तू उतरायलाच नको होतं असं आता अंकुश तिला म्हणतो. आणि आज तुम्ही तर बाहेर निघाला होतात परंतु कसेबसे वाचलात. अगं जर आपल्याला स्वयंपाक येत नसेल तर कॉम्पिटिशनमध्ये भाग तरी कशाला घ्यायचा असं आता Sanjana ला तो म्हणतो. त्यावेळी Sanjana रागातच म्हणते की अरे तुला कळतं की नाही मी तुला कसले पैसे देते एवढे, कशाच्या जीवावर देतीये की तू आम्हाला सेफ झोनमध्ये नेशील याच जोरावर ना, काहीही करून मला त्या Arundhati ला हरवायचं आहे. पण आता ना अगोदर तिला हरवणं हे माझं उद्दिष्ट होतं, पण जशी जशी कॉम्पिटिशन पुढे जात चालली आहे ना तसतसा मलाही त्यामध्ये रस येऊ लागला आहे. त्यामुळे मलाच या कॉम्पिटिशनमध्ये अगदी प्रामाणिकपणे भाग घ्यायचा आहे, मी तुला सांगते. हे बघ अंकुश, आणि तू मला अगोदर का नाही सांगितलं रे, टास्क लसूण सोलायचा असणार आहे, मी प्रॅक्टिस नसती केली का? अंकुश हसतो आणि म्हणतो म्हणतो अगं Sanjana लसूण सोलायचा कुठे टास्क असतो का सांग बरं पाहू. मग आता ती म्हणते तरीही तू सांगायला हवं होतं मला. मग आता त्या दोघांचंच बोलणं सुरू असतं. तेवढ्यातच मिहीर बाहेर येतो आणि Arundhati ला म्हणतो ताई पुढे पहा ना काय घडतंय. म्हणजे अंकुश तो अँकर आहे ना अँकर, तो Sanjana बरोबर काहीतरी बोलतोय. मग आता Arundhati जरा संशयित नजरेनेच दोघांकडे पाहू लागते की नक्की यांचं काहीतरी चालू आहे, हिने याला मॅनेज तर केलं नसेल ना, हा प्रश्न तिच्या मनात येतो. Arundhati तो विषय टाळते आणि मिहीरला म्हणते की अरे जसं जशी पुढे कॉम्पिटिशन जात चालली आहे मला त्या राऊंडची खूप भीती वाटतीये. तेव्हा मिहीर म्हणतो काळजी करू नको ताई, अगं आपण एवढी प्रॅक्टिस करायचं ना की आपणच जिंकणार आहोत. मग आता Arundhati म्हणते त्या लाड जोडप्याचा पदार्थ खरंच खूप छान झाला होता, पण अचानक काहीही होऊ शकतं रे. मिहीर म्हणतो नाही काही होणार, चल मी तुला सोडतो ताई घरी. मग आता Arundhati म्हणते नको बाळा तू जा घरी. तेव्हा मिहीर ठीक आहे असं म्हणतो, उद्या मी प्रॅक्टिससाठी येतो नक्की घरी. Arundhati हो असं म्हणते आणि पुढे जाते. त्यावेळी अनिरुद्ध आणि Sanjana तिला पाहतात. अंकुश देखील तेथून जातो. त्या ते दोघेही रागातच तिच्याकडे पाहू लागतात. दुसरीकडे आरोही ही किचनमध्ये असते. त्यावेळी यश तेथे येतो आणि विचारतो झालं का सगळं काम असं म्हणून तो तिला जवळ घेतो. तेव्हा आरोही म्हणते मला खूप काम आहे हां, तू जा बरं रूममध्ये. मग आता तो विचारतो काय काय काम आहे. तेव्हा अनघा आणि अभिदादा अजून आले नाहीत, त्यांच्यासाठी जेवण काढून ठेवलं, बाकी सगळं आवरून ठेवलं आहे. त्याचबरोबर जानकीसाठी आता दूध दूध पण घ्यायचं आहे. म्हणून ती आता विचारते तुला आजचा स्वयंपाक आवडला का रे? मग आता तो म्हणतो हो खूप आवडला, अगदी छान आणि टेस्टी झाला होता. तेव्हा ती म्हणते मला अनघासारखा आणि आईंसारखा अजून स्वयंपाक बनवता येत नाही. तेव्हा यश म्हणतो येईल गं बनवता, तू काळजी करू नकोस, सगळं काही सोपं असतं. त्यावेळी आता आरोही म्हणते हो पण तू जा की आता रूममध्ये, इथे का घोटमळतोस नुसता. मग आता तो म्हणतो की तुला जानकी खूप आवडते ना? मग आता ती म्हणते हो तुला तर माहीत असेल ना मला लहान मुलं किती आवडतात ते. तेव्हा तो आता अजूनच तिला जवळ घेतो आणि म्हणतो की मग आपल्या घराचं गोकुळ करायचं का? तेव्हा आरोही खूप लाजते. तेव्हा यश अजूनच तिला जवळ घेतो. तेवढ्यातच Kanchan तेथे सर्वांना ओरडतच येते की किचनमधील लाईट अजून कुणी चालू ठेवली आहे, सगळ्या लाईटी नेहमी चालू असतात. तेव्हा यश हा खूप घाबरतो, आता कुठे पळावं त्याला कळतच नाही, कुठे लपवावं त्याला कळतच नाही. म्हणून तो आता खिडकीतून उडी टाकतो आणि तेथे भिंतीच्या बाजूला लपून बसतो. तेव्हा आरोहीचीही धांदल उडते आणि यशची देखील. Kanchan तेथे येते आणि विचारते काय गं इथे कसला आवाज आला? मग आता ती म्हणते काही नाही यश. तेव्हा यश कुठे आहे असं Kanchan सारखी सारखी विचारत असते. आरोही म्हणते नाही माहिती, तिथे वर बघा बघा यश आहे यश. तेव्हा Kanchan आता तिथे वर छतावर पाहत असते, तर यश इकडे लपून बसलेला असतो, तोही हसत असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arundhati Kanchan आप्पांना सांगते हो मिहीरच्या आईची एक डायरी आहे आणि त्या डायरीमध्ये खूप छान रेसिपीज आहे, आम्ही त्या रेसिपी ट्राय केल्या ना नक्कीच पुढच्या राऊंडमध्ये जाऊ. Sanjana हे सगळं बोलणं ऐकते, अनिरुद्धला विचारते Arundhati च्या घरची चावी येथेच असते ना असं म्हणून ती आता घरभर ती चावी शोधत असते. तर देवासमोर आता ती चावी असते. तेवढ्यातच Kanchan तेथे येते. Sanjana पटकन आता ती चावी घेते. हा Kanchan तेथे येताच Sanjana लगेच ती चावी लपवते. Kanchan विचारते काय गं लपवत होती, मी सगळं काही पाहिलंय. तेव्हा Sanjana आता खूपच घाबरते. तर आता मित्रांनो अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.